येवता येथील दलित वस्तीत पाणी नसल्यामुळे ग्रामस्थांनी पंचायत समितीच्या समोर धरणे आंदोलन केले. येवता येथे पाणी पुरवठ्याच्या विविध योजना राबवल्या व सध्या जलजीवनची 2 कोटीची योजना राबवत आहे, तरीही पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे.
ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. येवता येथील दलित समाजासाठी पाणी हक्क मिळत कसं नाही? डॉक्टर बाबासाहेब, तालुका अध्यक्ष दीपक कांबळे आगे बढ़ो, रामदास जाटोले आगे बढ़ो, पप्पू कागदे आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ।
येवता येथील दलित समाजाच्या पाण्याची व्यवस्था.
ठेवलंय तसंच पालथं पाणी. काहीच नाही पाणी. पाणी म्हणजे अजिबात नाही. एक टँकर येतं, एका कडेला उभा राहतंय. ते बी आपल्याला नाही. तिथं बी एक जण माणूस येणार, ते म्हणणार माझं आहे, ते म्हणणार माझं आहे. मग कुणाला पाणी मिळतं का? एका टँकरनं काय होणार आहे तिथं?
विहिरीला पाणी आहे का पर?
हा? विहिरीला पाणी आहे ना.
पाणी फक्त म्हणजे गावात येतोय का तुमच्याच एरियात येतोय?
आमच्या एरियात नाही. खाली पाणी नाही कसलंच.
याच्या बाबतीत सरपंच, ग्रामसेवक यांना भेटला होता?
अहो, 8 दिवसाला आम्हाला 500 रुपयाचं पाणी घ्यायची बारी आली. आज 2 महिने दिवस झाले घेतो पाणी, 2 महिने झाले. आणि त्या पाण्यावाल्याचं कुणापासून घेतात त्याचं नाव सुद्धा मी सांगते, मी जिथून घेतलंय तिथं.
आणि गावात दुसरं पाणी कुठून येतं मग दुसरीकडे?
आता दुसरे कुठून नाही.
ते लोकं घेतात ते.
कुठून त्यांचे स्वतःचे ज्यांचे बोर आहे, त्यांचं बोर आहे हे बी.
पाहत रहा संघटन न्यूज नेटवर्क.